मित्रांनो नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे तो अमरवेल जो असतो त्याचा काढ्यापासनं आपल्याला काय काय फायदे होतात त्याची सविस्तर माहिती ह्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. ज्यांना लिव्हरचा, यकृताचा, पित्ताचा त्रास होतो त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला घरगुतीसुद्धा हे औषध तयार करून त्याचा वापर करता येईल. तर मित्रांनो, जी औषधी वनस्पती आहेत पूर्वीच्या काळामध्ये याच्यावरतीच आपले सर्व आजार बरे व्हायचे. आजच्या कालखंडामध्ये ही औषधा औषधी वनस्पतीही मिळत नाही आणि लोक याचा उपयोग करण्याचं टाळतात किंवा मेडिसिनवर जास्त भर देतात. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला निश्चित सांगतो, ज्यांना यकृताचा त्रास आहे, पित्ताचा त्रास आहे, त्यांनी ह्या अमरवेल जो आहे ह्या अमरवेलचा काढा, त्याच्यामध्ये लेंडी पिंपळी, बावडा चिंग, तुळशी असे दहा बारा प्रकारचे सगळे औषधं एकत्र करून जर आपण त्याचा काढा नियमित दोन महिने जर सेवन केला, अगदी दोन दोन चमचे फक्त, तर शंभर टक्के यकृत पित्ताच्या याच्यावरती आपल्याला गुण पडतो. सांगायचं तात्पर्य असं आहे की हे जे अमरवेल आहे, हे अमरवेल ही दुसऱ्या वनस्पतीवर अवलंबून असते. म्हणजे तिचं जे अन्न आहे ते दुसऱ्या वनस्पती दुसऱ्या झाडावर वाढते आणि त्याचं रस शोषण करून ही जिवंत राहते. याला तुम्हाला पान वगैरे बघा मित्रांनो कुठंच दिसणार नाही. आणि याला ही छोटी छोटीशी अशी बिया येतात आणि हे बिया नंतर पुढच्या वर्षी पुन्हा उगवतात जमिनीत पडून, आणि ते उगवल्यानंतर दुसऱ्या झाडांचा आधार घेऊनच, दुसऱ्या झाडांचा रस शोषण करूनच नंतर हे वेल पूर्णपणे वाढतो. हा वेल सहजासहजी पूर्वी उपलब्ध व्हायचा, आजकाल हा उपलब्ध होत नाही. आता मी मोठ्या प्रमाणावरती लागवड केलेली आहे. जरी कोणाला जरी लागवड याने दुसऱ्या झाडांवरती वाढवलेला आहे, जरी कोणाला लागला तरी निश्चित आपल्याकडे हा अमरवेलही उपलब्ध होईल. आणि ह्या ज्या बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्यात याचा जर व्यवस्थित पद्धतीने काढा जर घेतला तर निश्चित यकृत, पित्त याच्यावरती विलाज होतो. सगळ्यात महत्त्वाचं आज काय झालं आहे, जे दारू जास्त पितात त्यांना यकृताचा जो त्रास समजा व्हायला लागलेला असेल तर त्यांनी हा काढा नित्यनियमाने सेवन करावा. निश्चित त्यांना यकृत पूर्णपणे बऱ्या झालेलं दिसेल. त्याच्यात ह्या काळ्या मंजुळ्याही काही टाकावं लागतात, त्याचाही त्याच्यामध्ये फाय फायदा होतो. आणि हे सायंटिफिकली लॅबमध्ये चेक करून आपण मी ही गोष्ट तुमच्यासमोर मांडतोय. जर कोणाला हा काढा लागत असेल, जर आपल्याकडं कोणत्या वस्तू उपलब्ध नसतील आणि जर कोणाला पाहिजे असतील तर माझा नंबर आहे नव्वद एकवीस तीनशे चाळीस एक एक नऊ, ह्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला रॉ मटेरियल पाहिजे असेल तर रॉ मटेरियलही उपलब्ध करून देईल, किंवा याचा जर काढा पाहिजे असेल तर आपल्याकडं अडीचशे एम एल आणि पाचशे एम एल ह्या <clears throat> साईजमध्ये येतो, तोही तुम्हाला मिळून जाईल. आपले बरेचसे व्हिडिओ आयुर्वेदावरती येणार आहेत, तरी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत अगदी सहज पोचतील. तर भेटूयात पुढील व्हिडिओत.